नमस्कार, माझं नाव लक्ष्मीनारायण अंबादास गाजरे. यंदाच्या वेळी माझंही नाव काढलं गेलेलं आहे, डिलीट केलेलं आहे. आणि मतदान करायला गेल्यानंतर त्यांना विचारलं तर त्यांना म्हणते तुमचं मेलं म्हणून दाखवत आहे. आणि आम्ही त्यांना ज्या विचारलं तर त्यांना म्हणते की आमचा सर्वे तुमच्या एरियात झालेला आहे, तर तुमच्या एरियात तुमचं नाव नाही म्हणून मग ते सांगते ते आमचं नाव गेल्या प्रत्येक वेळेस मी मतदान केलेलं आहे, पण यंदाच वेळी माझं नाव आलेलं नाही आहे. याचा आमचा मतदानाचा अधिकार कुठे गेला? तर पुन्हा ज्या विचारू त्यांना भाषा विचारलं तर त्यांना उडवाउडवीची भाषा द्यायला लागली. याचा अर्थ आम्ही काय समजू?
मतदार यादीत तुमचं नाव आहे का?
मतदान यादीचं ऑनलाईन बिनलाईन सगळ्याच ठिकाणी माझं नाव दाखवत आहे, फक्त त्यांच्याच बूथमध्ये माझं नाव डिलीटेड दाखवत आहे. सगळ्या ठिकाणी माझं नाव ऑनलाईन आहे, बूथमध्ये आहे, सगळ्यामध्ये आहे, फक्त त्यांच्याच वैयक्तिक बूथमध्ये माझं नाव दाखवत नाही, डिलीटेड दाखवत नाही.
कुठं तक्रार केली का याविरुद्ध?
तक्रार त्यांना विचारलं, त्यांना उडवाउडवीची भाषा द्यायला लागली ते अधिकारी लोक. त्यांना हरिभाई देवकरांना जावं म्हणते, ते जिल्हाधिकारी कार्यालयावर जावं म्हणते, ते आम्ही सगळ्या ठिकाणी केलं, पण तिथं कोणच नाही आहे आम्हाला, कुठलाही अधिकारी नाही तिथं. मग आम्ही कुणाला विचारू?
नमस्कार, मी तुषार नागेश पामू. मी गेल्या 35 वर्षापासून शास्त्रीनगर या भागात राहतो. मागील खासदारकी आणि मागील आमदारकी या ठिकाणी वोट दिलेला आहे. यंदाच्या वेळेस आम्हाला प्रॉब्लेम आलेला आहे की मी जेव्हा बूथला गेलो तेव्हा माझा डिलीटेड हा चेहरा त्यांच्या यादीत असल्यामुळे मला मतदान करण्याचा हक्क माझ्याकडनं हिसकावून घेतलेला आहे. हे कशामुळे झालं आत्तापर्यंत हे देखील कळालेलं नाही. मीच नाही, या भागातले कमीत कमी 15 ते 20% लोकांना हे प्रॉब्लेम फेस करत आहेत. हे अजून पण सोल्युशन मिळत नाही. मी तहसील ऑफिसला देखील जाऊन आलेला आहे, तिथं देखील ते तुमचा अधिकार गेलेला आहे असं म्हणतात. आता यंदाच्या इलेक्शनमध्ये तुम्ही तुमचा हक्क बजावता येणार नाही असं ते धडधडीत सांगतात. झोनल ऑफिसर शेंडे साहेब हे देखील म्हणतात की आतापर्यंत तुम्ही मतदान केलं असाल त्याचा भाग तो भाग निराळा, पण या यंदाच्या वेळेस तुम्हाला करता येणार नाही, तो धडधडीत सांगतात आणि कुठलाही अधिकार जबाबदारी घ्यायला नाकारतात.
माझं नाव सदानंद कडिंगला आहे. मी 30-35 वर्षापासून मतदान करू लागलं आहे. आमच्या घरचे सगळे मतदान आलं, आमच्या मुलगीचं आलं आणि आमचं बायकोचं आलं, मोठ्या मुलगीचं आलं. माझं मतदान आतापर्यंत आलं नाही. ते कशामुळे आलं नाही, काय ते डिलीट केलं का त्याला मला माहीत नाही. त्याचा शासनाने विचार करायला पाहिजे.
तुमचं स्लिप आलंय का?
नाही आलं, स्लिप बी आलं नाही. माझा आधार कार्ड बी दिलो तो त्याच्यात बी काय नाही आहे.
याच्या अगोदर तुम्ही मतदान केलंय का?
हा, मी 4-5दा केलो, 30 वर्षापासून केलो.
माझं सचिन सुभाष कादर नाव आहे. बूथ नंबर 258मध्ये माझ्या यादीमध्ये माझं नाव आहे, डिलीट म्हणून आलेलं आहे. मी जिवंत असताना पण माझे नाव इथं डिलीट म्हणून आलेलं आहे. आतापर्यंत इथं सर्वेलावर आलेलं नाही आणि आमच्या घरच्यांच्या आईच्या भावाचं आलेलं आहे, माझ्या एकट्याचं आलेलं नाही. तरी ते तांत्रिक बाब आहे का मुद्दामून डिलीट केलेलं आहे नावं, ते का समजेना. आणि आता आम्ही कोणाला विचारते.
सोमनाथ इराबती, राहणार शास्त्री नगर. माझा वय 58 वर्ष आहे. मी गेल्या 20 वर्षापासून इथं राहतो आहे आणि प्रत्येक वेळी मी मतदान केलेलं आहे, पण याच वेळी माझं डिलीट झालेलं आहे आणि मी मतदान करू शकलो नाही आहे. तर हे पुनर्मतदान व्हावं आणि जाणून बुजून कोणीतरी डिलीट केलेलं आहे कुठल्या तरी हेतूने, राजकीय हेतूने. त्यामुळे आणि माझंच नाही, बऱ्याच लोकांचं असं डिलीट झालेलं आहे, जवळजवळ 1000-1500 लोकांचं. तरी मी शासनास विनंती करतो की हे पुनर्मतदान व्हावे अशी माझी विनंती आहे.